मोठे घेऊ. आणि इथं शेंगा मला भाजा लावा लागत.
हम्म.
बघा असं असं असते बघा.
नाही दादा सगळं करते तर मी म्हणते स्वयंपाक एवढा असा टेस्टी कसा होतो काय कळना.
शेंगदाणा मला भाजायला होते आणि ही दोन्ही चहा पेत बसल्यात निवांत. Guys, good morning, welcome to my new blog. Guys, तर चला वापस चाललेलं आहे घरी आता. मस्तपैकी हिरवळ कसं झालं बघा रस्ते दोन्ही साईडला. आणि आज पण वातावरण असं झालेलं आहे, आभाळ पूर्ण आलेलं आहे. पावसाचं काय सांगता येत नाही, पण मला वाटतं ते पाऊस काय पडत नाही, त्यामुळे टेन्शन नाही. इकडे खतरनाक झालं आहे हे बघा, एकदम खतरनाक. चला या सोंडा फिरू घेऊन जाऊ वापस आणि मग फ्रेश होऊन तुम्हाला भेटू आता डायरेक्ट. नजर हटेना असं काय आहे, तर रस्त्यावरनं चाललाय मोर. हे बघा गडी बघा लगेच टव करतोय मोर. मोरालाही कळालं की सोंड येतोय मागणं आमच्या, आपणही पळून जाऊ. रस्त्यावरच आहे बरोबर समोर. <laughs> गड्याचं लक्ष त्याच्यावर आहे, काय तर प्लॅनिंग चालू आहे डोक्यात. मोर नाही ऐकत, मोर पळून दोन आहेत, एक वर आहे काय आणि खाली आहे. चला लक्ष हटलेलं आहे, खाली जाशील. ए ए वर आहे, वर आहे. खाली चिखल आहे अजून. या इथं मोर आहे अजून, इड मोर आमचं. हा वर वर ओ ओ हो हो ब किती किती व्यायाम करायचा. ये वर. हां गेला बघ मोर तुझ्या आडवर. नोंदली रिॲक्शन. बा मोर पण पळाला आला कसा बघा, मोर गेला पळून. चल या. अरे बापरे, हां हां वरडायला आल्यात मोर. बैला बघ्या गेला इथनं पण एक पळून. हे बघा ही चहा पेत बसल्यात निवांत सासूजणांचं चालूच आहे.
या चहा प्यायला या तुम्ही. ए उलतान घे, उलतान मोठे घे की पटकन.
मोठे घेऊ. आणि इथं शेंगा मला भाजा लावा लागत.
हा तुला म्हणून व्हिडिओ करायला लागला.
हम्म.
बघा असं असं असते बघा.
नाही दादा सगळं करते तर मी म्हणते स्वयंपाक एवढा असा टेस्टी कसा होतो काय कळना.
शेंगदाणा मला भाजायला होते आणि ही दोन्ही चहा पेत बसल्यात निवांत.
त्याला देखील भाग्यवान लागतं. चपात्या तर भाजत नाही ना आता.
बघा
आता नाही.
चपाती आता टाइमच नसतो ना आपल्याला, म्हणून भाजत नाही.
हा, धुणं धुणं तर टाकत नाहीस ना?
आ
धुणं तर टाकत नाहीस ना धुतलेलं?
अजिबात धुणं पण मी माझे कपडेच नसत्यातले.
मग मग बरं आहे का नाही मग?
मग
अरे देवा,
अरे हो, कपडे नसते ती माझी. दादा दोन ड्रेस टाकताय.
हे बघा दोन ड्रेस कधी टाकतोय
लय गदाड आहे. चार चार टाकत जा म्हणलं तर रोज.
ये क्या बात, ये क्या बात करता है यार।
आई म्हणती बघ्यापेक्षा जाऊ नका आणि पप्पा बघ्यापेक्षा जाऊ
काय?
काय.
बघ्यापेक्षा जाऊ नका म्हणलं, पप्पा गेला बघ्यापेक्षा.
कोण म्हणते?
मम्मी म्हणली.
कशाला?
ए पप्पा तुम्हाला म्हणले आज मम्मी.
ठीक आहे.
पप्पा तुम्हाला आज मम्मी म्हणली.
गप बसला जाऊन काय बसला कशाला?
तुम्ही तुम्ही म्हणला ना तिला एकदा वरमाई शिंदाय तर वरात करणार, ते आज तुम्हाला म्हणली.
हम्म.
हे बघा सून
म्हणली का मला म्हणली का?
हो.
सासऱ्याला सासरीबद्दल भडकवा लागलेले आहे. हे सुनाचं काम आहे असलं.
ए तर.
मग काय.
लग्नाला किती वर्ष झाले आता?
हे बघा चला चार्जिंगला लाव, चार्जिंग संपले.
बत्तीस.
थांब ना जरा.
शांत आहे,
कोण
कोण?
शांतम शांत आहे आज.
काय उड्या मारत आहे? हा.
इतकी कटाळी कसं होता?
काय सांगता का रानात जाऊ बर. चला जीवया. आज आहे स्पेशल, बघू शकता गरमागरम अंडी आणि भात, जिरा राईस. चला सुरू करूया, खाऊ आणि मग तुम्हाला भेटू. चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब ते बाय गाईज.